नमस्कार मित्रांनो, बघा आज आमची आजी काय बनवतीये बर.
अगं निकिता, काय बनवती तुला सांगते मी.
हा.
अहो.
असं का?
तुला सांगते ना, मिरच्या आता हे बघ, मिरच्या आणल्या होत्या मग काल तोडून म्या. अहो.
रानातल्या वय?
हा, तेव्हा म्हणलं थोडं चिरावा आणि मिरची करावा.
मिरची का?
मी हा मिरच्या चिरते आणि मग मी हे करते बघ काय.
चिरले दाखवते.
हा.
आणली का आता मिरच्यांचं चिरून?
आणल्यात ना. आता काही लसूण, हा लसूण टाकलाय.
हा. लसूण का? परतायला वय?
हा.
तेल टाकायचं असतं ना अजून?
तेल टाकावं लागतं लसणाला, तेल नाही तर कसं काय जमल?
हा ना.
थोडा दूर तू कोंडतोय ना.
दूर का?
हा, दूर कोंडतोय म्हणून थोडं ही आता चूल पेटवायला चूल दडकाय उशीर लागतो.
हा, मग आता लाल होऊन द्यायचंय का लसूण?
अहो. लाल होऊन द्यायचं आहे आता लसूण.
लय झणझणीत भाजी मग.
हा.
गावरान मिरचीची.
मग आता
मित्रांना बी म्हणा या खायला.
या बोलू ना.
हा, कशी झाली ती सांगा.
सांगते.
हा, झाला काय लसूण?
मग काय.
मिरची बी टाकली मग. लय जाळ लागलेला काय?
मिरची टाकली. अहो.
लय जाळ लागलेला वाटतं.
मग आता जाळच लागणार आहे.
चुली मांडायचं का?
हा. चुली मांडायचं.
कसं झालंय झणझणीत.
हा मग. हळद टाकते का?
हळद का?
हा.
परतून घ्यायचं आता.
हा.
थोडं पाणी वतायचं असं.
हा, मग आता मिरचीला डाळ टाकायची.
डाळ टाकायची.
डाळ धुवून आणली ना, मग मिरची डाळ असते का कसं काय कसं जमा मग काय डाळ.
धुवून आणली स्वच्छ.
हा.
दोन पाणी.
दोन पाण्याने आणली धुवून. आता त्यांना काय करू, शिजल्यावर दाव आता हो.
हा.
हा, एक डाळ टाकली.
टाकली आता.
हा.
आटले का आता? शिजले काय?
हा.
थोडं राहिले म्हणायचं शिजायचं.
शिजायला शिजली. पण आता हे करायचं नाही का?
हा. काय?
ही शेंगदाण्याचं कुट आहे.
कुट का?
हा, कोथमीर आणली रानातून जाऊन.
ते टाकायचंय मग.
मग आता शेंग कुटलेली नाही का कोथमीर अशी. आता कोथमीर ह्या दिवसात कोथमीर लय भारी लागते.
हा.
अहो.
हा ना, डाळ मिरच्यात कोथमीर, शेंगदाण्याचं कूट.
आता हा.
कूट.
सगळं एकत्र करून टाकलं का?
सगळं एकत्र केलंय आता. थोडं आता हे पाणी आटू दे.
थोडं राहिले तेवढं शिजून द्यायचं आता.
हा, मग आता वा उतरता नाही.
त्यांना दाखवू.
हा,
लय झणझणी झाली मित्रांनो.
होऊ दे अजून खायची, मग बघायचंय ना. आता काय सांगावं तुम्हाला.
हा का आता डाळ
हा, डाळीला काय लागतंय ग. आता शिजली मग मला उतरायची बघ आता.
उतरायची का?
हा,
हा,
हे बघ.
उतरली बा आता.
हा,
झाकून ठेवायची असन.
आता झाकून ठेवणार.
हा.
या भावांना जेवायला आता खमंग मस्त आज लय मेनू भारी आहे मित्रांनो, बघायला या. येऊ का मित्रांनो, आज गावरान मिरची डाळ टाकून, वा लय टेस्ट लागत आहे, अशी एकच नंबर आहे. किती मेनू खायला आहे बघा मित्रांनो. आता ह्या चिवडा पण आणलाय ना, आमच्या गावात आता सप्ताह बसणार आहे, तेव्हा वर्गणी चालू आहे, तेव्हा लोकांनी आज मंदिरापुढे जमले होते भरपूर लोक, मग त्यांनी आज चिवडा वाटप केले बघा. आता थोड्या हरभऱ्याच्या घुगऱ्या पण घेतो ना जरा, मस्त वाटतं जरा. हिरव्या मिरचीचा ठेचा आहे, हरभऱ्याच्या घुगऱ्या आहेत, मस्त घुगऱ्या तळल्या जरा, हरभऱ्याच्या घुगऱ्या तळून घेतल्या जरा, मस्त जरा टेस्ट लागेल ना. तर चला मित्रांनो, येऊ का इथं अजून येऊ का लोणचं आहे, मस्त मेनू आहे खायला. चला तुम्हाला खाताना दाखवतो मित्रांनो, मस्त झणझणीत कार्यक्रम चाललाय आता. वा, या तुम्ही पण खायला भावांनो, एकच नंबर क्वालिटी झाली. आता श्रावण महिना लागलाय, गावात सप्ताह बसायचा आहे ना, मारुतीच्या मंदिरात सप्ताह असतो, 7 दिवस सप्ताह असतो, जेवण 7 दिवस, महाराज कीर्तन भजन.
सकाळी नाश्ता बी असतो पोह्याचा तिथं रोज रोज. या भावांनी तुम्ही पण जेवायला या आमच्या गावातल्या सप्त्याला या आता श्रावण महिन्यात. चला मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगायला विसरू नका मित्रांनो कसा वाटतोय. चला मित्रांनो, बाय.